हाय हॅलो मैत्रिणींनो, तर आज हुकलूक पट्टी कशी लावायची व समोरील गळ्यासाठी कसा कशी पट्टी जोडायची ते पण मी सांगते. तर चला, तर आपल्या उजव्या हाताला आपण हुकपट्टी व आपल्या डाव्या हाताला आपण लूकपट्टी लावणार आहेत. अशा मी दोन पट्ट्या बनवून घेतलेल्या आहेत. लूकपट्टीसाठी मी हा ब्लाऊजचा कपडा जॉईंट करून घेतलेला आहे. तर सर्वात आधी एक कट करून घ्यायचं, व्यवस्थित एक सरळ करायचा पुढील पार्ट आणि त्यावरती मी आधी आपण हुक पट्टी लावायला घेतलेली आहे. त्यासाठी हुकला काढलेली पट्टी मी जोडून घेते. जशी आहे तशी पट्टी जोडायची, खालून थोडेसे दुमडून घ्यायचं आणि यावरती एक दापटीप टाकायची, बघू शकता तुम्ही. त्यानंतर दापटीप टाकल्यावर पलटी करून घ्यायचं आणि परत ती दुमडलेली जी बाजू आहे ती आत घालायची आणि यावरती एक दुमड देऊन परत अजून एक एकदा दुमडायचं व्यवस्थित, बघू शकता तुम्ही. आणि यावरती आपण टीप टाकून घ्यायची. तर अशा अशा प्रकारे आपली हुक पट्टी तयार झाली. बघा तुम्ही, एकदम साध्या सोप्या भाषेत आणि अगदी दोन मिनिटात तयार झाली. यानंतर आपण लूकपट्टी घेऊया. तर लूकपट्टीला मी एक साईडनी फोल्ड करून टीप मारून घेते. त्यानंतर टीप मारून घेतल्यावर आपण परत ही पट्टी जोडायला घेऊया. त्यासाठी आपण जे समोरील पार्ट आहे तो उलटा ठेवायचा आणि त्यावरती हा जो आपण जी पट्टी काढलेली आहे ती पण उलटी उलटी ठेवायची त्यावरती आणि अशा प्रकारे ही पट्टी पण आपण जोडून घ्यायची. तर बघा, मी सरळ रेष मारते, एक सरळ टीप टाकून घ्यायची आणि इथे पण थोडंसं दुमडायचं खाली आणि नंतर यावरती एक दाब टीप टाकून घ्यायची. हे बघा, जे दोरे वगैरे आहे ते सर्व आपण कट करून घ्यायचे आणि दाबटीप टाकून घ्यायची आणि फोल्ड करून ही जी आपण लूक पट्टी तयार केलेली आहे तर खाली जिथं आपण जॉईंट केला होता त्याच्या फक्त एक दाब पुढे म्हणजेच दोन रेषा, टेपच्या दोन रेषा पुढे एवढ्यावरती ते पकडून त्याची टीप मारून घ्यायची. आणि लूक मी ही हाताचे बनवणार आहे, मशीनवर लूक बनवत नाही आहे. मशीनवरचे लूक जास्त दिवस टिकत नाही, त्यामुळे मी हाताने बनवणार आहे. तर बघू शकता तुम्ही, दोन्ही पार्ट आपले एकसारखे आलेले आहेत. असे ठेवून बघायचं, जरी एखादा पार्ट जास्त झाला असला तरी तिथे रेष मारून पट्टी जोडताना कट करून टाकायचा.
यासाठी आता आपण पुढच्या भागाला पट्टी लावूयात. पट्टी कशी जोडायची ते मी सांगते तुम्हाला. जर गोट जमत नसेल तर अशी पट्टी जोडली ना तर खूप छान दिसते, फिनिशिंग पण खूप छान येते. हे बघा, मी पाऊण इंचाची पट्टी काढलेली आहे. तर सर्वात आधी ती क्रॉस पट्टी आहे ती एकदम व्यवस्थित करून घेतली, वरती फोल्ड केली मी, बघू शकता तुम्ही, आणि सरळ पट्टी मारली. आणि जिथे जिथे आपला पंचकोनी गळ्याचा आकार होता तिथे मी एक प्लेट टाकली आणि खाली पण इथे आपल्याला थोडंसं दुमडून घ्यायचं आहे आत, कारण इथे आता फिनिशिंग ब्लाऊजची पूर्ण तयार झालेली आहे. तर इथे पण मी आतमध्ये दुमडून घेतलं आणि टीप टाकून घेतली. तर याला सगळ्यांना छोटे छोटे टक्स टाकून घ्यायचे. हे बघा, आणि यावरती एक दाब टीप द्यायची आपण. एकदम फिनिशिंगमध्ये समोरील पार्ट येतो, यामुळे दिसतो. आणि गोट द्यायची गरज नाही आहे, जर गोट जमत नसेल तर अशी पद्धत तुम्ही करू शकता. त्यानंतर याला एक फोल्ड करून परत एकदा फोल्ड असंच मी केलेलं आहे, जसं मी लुकच्या पट्टीला केलं हो हुकच्या पट्टीला केलं होतं तसं. आणि व्यवस्थित पकडून जिथे जॉईंट आकार आलेला आहे, आपला जो शेप आहे तिथनं दाब उचलून आपण व्यवस्थित टीप मारून घेतली. हे बघू शकता, पूर्ण आपली तयार झालेली आहे पट्टी. अशाच दुसरी पण पट्टी अशीच त्याच बरोबरीनं आलं पाहिजे, त्यासाठी एक रेष मारून घ्यायची आणि जर एक्स्ट्रा फॅब्रिक असेल तर ते कट करून टाकायचं. आणि परत इथेही आपण अशीच पट्टी जोडून घेणार आहोत. डबल फोल्ड करायचं. जिथे पंचकोनीचा आकार आपल्याला आपण काढलेला आहे तिथे एक चून टाकायची, त्यामुळे गळा फिनिशिंग येतो. आणि टक्स टाकायला विसरायचं नाही. ही पण पट्टी आपण अशीच जोडून घ्यायची, बघू शकता तुम्ही. आणि याला पण असेच एक फोल्ड करून परत एक फोल्ड करून याची पण पट्टी जोडून घ्यायची. तर आपण समोरील दोन्ही पार्टच्या जोडून पट्ट्या जोडून घेतलेल्या आहेत. जे एक्स्ट्राचे दोरे वगैरे आहेत ते कट करून घ्यायचे. तर अशा प्रकारे आपला समोरील हुकलूक पार्ट आणि समोरच्या गळ्याला पट्टी कशी जोडायची हे मी तुम्हाला दाखवलं आहे. तर बघू शकता तुम्ही ब्लाऊज कसा दिसतोय. तर कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. चलो बाय बाय, टेक केअर.